आपण पाहतात Adarsh Bharat 24 news. Kelwad police station अंतर्गत कवठा शिवारात विहिरीत पडलेली दोर बाल्टी काढण्यासाठी विहिरीत उतरलेल्या युवकाच्या पाय घसरून विहिरीत पडल्याने मृत्यू झाला. ही घटना रविवार 20 जुलैला दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास घडली. मृतक तेजस राजू जामगडे, वय 22 वर्ष असे मृतकाचे नाव असून राहणार कवठा, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार कवठा येथील युवक तेजस जामगडे याने निकोशे यांची शेती ठेक्याने केली होती. रविवारला दुपारी 12:30 वाजताच्या दरम्यान तेजस हा शेतातील विहिरीवर दोर बाल्टी घेऊन पाणी काढण्यासाठी गेला होता. पाणी काढत असताना दोर सुटल्याने बादली विहिरीत पडली. दोर बादली काढण्यासाठी तो विहिरीत उतरला. विहिरीत उतरताना अचानक त्याचा पाय घसरल्याने विहिरीत पडून तेजसचा मृत्यू झाला. डोक्याला गंभीर मार लागल्याने त्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. विहिरीत पडलेली दोर बादली काढण्यासाठी विहिरीत उतरणे तेजसच्या जीवावर बेतले. तेजसच्या मृत्यूने गावात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनेचा पुढील तपास ठाणेदार अनिल राऊत यांच्या मार्गदर्शनात हवालदार निलेश तायडे व निलेश अंबरते करीत आहे. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवेश, सावनेर, नागपूर. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.